गणपती बाप्पा.
ओ भाई, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काय, आज आपण जाणार आहे गावी रात्री. आता रात्रीचे वाजता आहे 11 वाजता आणि मामाची गाडी आली आहे. मेन गोष्ट की आपण गावी का जातो? गावी आपण यायची जातो कारण की जे 11 दिवसाचे गणपती आहेत ना, ते 12 दिवसाचे गणपती आहेत ते पाहायला आणि गावी अजून पण काही फंक्शन आहेत ते पाहायला. तर आपल्याला अजून माहीत नाही की काय फंक्शन आहे, कशाबद्दलचं फंक्शन आहे ते, पण जातोय आपण, काय नाही. पण मला आता शूट करायला भेटणार नाही रात्रीचं, कारण की मी डायरेक्ट झोपून जाणार. आता जस्ट जेवलो, ठीक आहे. तर आपण डायरेक्ट गावी भेटू सकाळी, ठीक आहे. तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. चला बाय बाय. तर ठीक आहे, तर आता आपल्याबरोबर येणार आहेत मम्मी. मम्मी हाय कर. हा हाय. आणि तुषार दादा आणि आशिष दादा आहे. आणि ह्याला इग्नोर करा, फक्त सोडायला आलाय, ठीक आहे.
गजब बेइज्जती है.
हा काय <laughs> थोडी पाठची फ्लॅश येते म्हणून दिसत नसेल तुम्हाला. बघू कुठे राहिलाय काय माहिती, पार्ल्याला बोललाय आहे, ठीक आहे. चला तर ठीक आहे गाईस, आता इथे उशी आणि चादर ठेवली आहे. मी एकदम पाठीमागे एकटाच आहे, <laughs> फुल एकटाच आहे. इथे बडीशेप बिडीशेप ठेवली आहे. तर आता आपण ना आता झोपून जाऊया आणि सकाळी भेटूया, कारण की मला लई झोप आली आहे. ठीक आहे, चला बाय बाय, सकाळी भेटू गाईस.
काही कारणमुळे मला शूट करायला भेटला नाही. आपण डायरेक्ट रात्री भेटू जागली नृत्य पाहायला.
उद्या सकाळी.
ठीक आहे गाईस, फायनली सकाळ झालेली आहे आणि आपण काल रात्री बाहेर गेलेलो, बट माझा फोन चार्जिंग नव्हता म्हणून मी गेलो नाही. तर आता जस्ट उठलो आहे, आता वाजले 2. मी झोपलेलो सकाळी 7 वाजता आणि आता 2 वाजता उठलो आहे. तर आज लई मोठा दिवस आहे, कारण की आज आपल्याला जायचं आहे जागली नृत्य बघायला, पण रात्री. आणि दुसरी गोष्ट, काल पण जागली झाली, तुम्ही पाहिलात की कशी असते ती, पण ती म्हणजे वाडीतली होती. हेच बोलेल, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. आणि हा तो जो जागली नृत्य आहे ना, तर तो आज त्यांचा शो आहे. आज म्हणजे बोलतात डबल भारी आहे, म्हणजे दोन दोन असणार समोर समोर 1v1. तर तुम्हाला ते पण पाहायला भेटेल. आणि जर ज्याला कोणाला आता ही जागली झाली ती मध्ये मध्ये टाकली आहे, तर कोणाला ती पूर्ण पाहायची आहे तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, ती मी वेगळी व्हिडिओ बनवून पाठवेल. ओके, चला मग मी येतो, फ्रेश होतो, तुम्हाला डायरेक्ट रात्री भेटतो, कारण की डायरेक्ट शो आहे ना तो रात्री आहे.
ठीक आहे, फायनली आता आपण नवलेवाडीला आलेलो, म्हणजे पूजाला बाबांकडे. तर आता मी, वेदांत आणि मंथन आलेलो मामा विमाची गाडी घेऊन. आता इथे थोड्या मिनिटांनी निघणार आहे आणि आता रात्री जाणार आहे. अजून एक काय ते नाच आहे तिथे जाखलीला. तर चला लगेच जाऊया. आणि मला जास्त काही क्लिप काढायला भेटत नाहीत, कारण की थोडं इकडे तिकडे जातोय. आणि आता पाऊस पडून थांबला आहे, आता पाऊस म्हटलं काढतो, आता निघतोय. काढणार होतो पण पाऊस पडलेला म्हणून नाही काढला. ठीक आहे, चला आता आपण डायरेक्ट रात्रीच भेटू, कारण की अजून पॅकिंग बिकिंग बाकी आहे, उद्या जायचं आहे. ठीक आहे, आणि उद्या विसर्जन पण आहे म्हणून चला. ठीक आहे, फायनली आता आपण जाणार आहे नाच बघायला, जागली नृत्य. नृत्य येते तोंडात, जागली बघायला जाणार आहे. तर बघू आता आपल्यावर मम्मी आहे, मामा आहे आणि गावचे गावकर आहेत. तर बघूया, चला जाऊया. आणि ते
उद्या सकाळी.
फायनली गाईज सकाळ झालेली आहे आणि काल रात्री तुम्ही जाखली नृत्य बघितलात. तर जाखली नृत्य पूर्ण रेकॉर्ड झाले आहे, बट माझी चार्जिंग लो झाली म्हणून मी शूट नाही केलं. काय काय करणार आता बाई, चार्जिंग लो झाली असली तर पण काय नाही. आणि आज आपण परत जाणार आहे धामापूरला. धामापूरवरनं दुसरीकडे पण जाणार आहे. आणि मग संध्याकाळी <clears throat> दुपारपर्यंत येऊ, 4-4:30 गणपती विसर्जन करायला इकडचे आहेत ते. आणि शायद आरती पण होईल, ती पण मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, तर आजचा शेवट दिवस आहे आणि आज फुल एन्जॉयमेंट आहे. ठीक आहे, तर चला आपण जाऊया आता, तयार बियार होऊया. चला.
आणि हां, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला जागली नृत्य पूर्ण पाहिजे तर मला कमेंट करा.
ठीक आहे, फायनली भाई आपण तयार झालो आहे. जीन्स तीन्स घातले, फक्त गंजी घातले. खाली बाप्पा गेलेत, मी घाई घाईत धावत गेलो आणि धावत आलो, कारण की ना खाली पोचलेत, मंदिरच्या पण खाली गेलेत. चला आता तुम्हाला मी दाखवतो की गणपतीचं विसर्जन खाली इथे नदीच्या इथे होतं, तर ते कसं होतं आणि म्हणजे काय कसं एकदम एन्जॉयमेंट म्हणजे एकदम ठीक आहे. चला लगेच जाऊया, आपण स्वतः लेट झालो आहे. हे बघा, ऐकायला तुम्हाला येत असेल. ठीक आहे, चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या.
गाईस ही सीनरी बघा यार, लवली म्हणजे भाई काही बोला भाई, ओ ये. आणि गाईस पुढे बार वाजवले जात आहेत आणि पाटणं बाप्पा येत आहेत. तुम्ही पाहू शकता, मम्मी पण is available in block.
Ganpati Bappa
Morya, Ganpati Bappa. Okay ठीक आहे, फायनली आपण नदीच्या इथे आलेलो आहे. इथे अजून पण माणसं आहेत, इथे बार लावण्याची क्षमता करतायत, गुलाल बिलाल लावून एकदम. रोहन गांगरकर. ठीक आहे, ते सर्वजण इथे विसर्जनाला आलेत. हा एक मिनिट हा, तर तुम्ही पाहू शकता इथे गर्दी लय आहे. ते आपले बाप्पा बसवलेत. हा लावला तुम्ही आला नाही. हा तिच्या आईला. या कर. जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फळाची.
शोभतो बरा ढुलुली नपुरे आवरिया. यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. ठीक आहे, आता गणपती विसर्जन होणार आहेत इकडे नदीकडे. पाहू शकता नदीवर पाणी जरा कमी आहे. एक एक बाप्पा येणार आहेत, तुम्ही वाजवून बघू शकता. मला आवाज कमी येईल थोडा. सर्वांचे गणपती विसर्जन होत आहेत, सर्वांचे गणपती विसर्जन होत आहेत, आपण पाहू शकतो. मला पण भिजायचं आहे, पण नंतरला भिजू, पहिले विसर्जन पाहू. लाव लाव लाव, अक्का अक्का पूर्ण सपाट. आपला पाठ नाही झाली, झोम ना होत.
दैवत आमचा विनायका तू, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू महाद्वार.
ठीक आहे गाईज, फायनली गणपती विसर्जन झालं आहे आणि मी पण भिजलेलो आहे, स्टँड पण भिजला आहे. तर आता आपण डायरेक्ट घरी जाऊया, चेंज करूया आणि लेच लवकर आपण आहे ना डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. तर बघू, मला असं वाटतं आपण मुंबईलाच भेटूया, कारण की आता मी लय चिकार भिजलो आणि मला गार वाटतंय भिजून भिजून. खरं म्हणजे घाण पाणी होतं तरी भिजलो, काय काय विषय नाही. थोडा काला दिसतोय, पाटणं सूरज निघाला आहे. ठीक आहे, तर सर्व निघालेले आहेत, तर आपण पण निघूया, चला.
उद्या सकाळी.
ठीक आहे गाईज, फायनली तिसरा दिवस उजडला आहे आपला, तिसरा की चौथा आहे. आज आपल्याला घरी जायचं परत गाडीने. आता बघू, कारण की आता मामा पण तयार होतो आहे, सर्व तयार झाली, माझी अंघोळी झाली, खूप मजा आली इथे येऊन. जागली नृत्य बघितलं पहिल्यांदा डोळ्यासमोर आणि काही बोलायला शब्द नाही मला, म्हणजे सकाळ सकाळ. तर एवढंच बोलील. तर तुम्हाला पूर्ण जागली बघायची आहे तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 hours later.
तर ठीक आहे, फायनली सर्व तयारी झालेली आहे निघायची, फक्त जाऊन गाडीत बसायचं आहे. मला वाटतं मी डायरेक्ट तुम्हाला आहे ना माझ्या घरी भेटेन, कारण की मी डायरेक्ट झोपून जाणार आहे म्हणून. तर चला मी येतो, ब्लॉग इथेच एंड करतो माझा मी, मला असं वाटतंय, पण माझी इच्छा आहे मी घरी जाऊन करू. ठीक आहे, तर डायरेक्ट आपण घरी भेटू. ओके, तर येतो मी.
तर ठीक आहे, फायनली आपण मुंबईला पोचलो आहे आणि आता पार्लेला आहे सध्या. आणि आता आपण डायरेक्ट जुहू सिटीला जाऊ. मला नाही वाटत मला आता शूट करायला भेटेल, कारण की मी लई दमलेलो आहे. आणि मेन म्हणजे आता सामान विमान ठेवायचं आहे. तर मी हा ब्लॉग आहे ना इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण. ठीक आहे, तर येतो, एवढंच बोलायचं होतं, जास्त काही नाही. ठीक आहे, चला बाय बाय.